श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आयुष्य जगत असताना निरनिराळ्या घटना, प्रसंग आणि परिस्थितीला प्रत्येक व्यक्ती सामोरी जात असते. आपल्याला हवा तसा बदल त्या परिस्थितीमध्ये घडावा यासाठी प्रत्येक व्यक्ती तिच्या परीनं प्रयत्न देखील करत असते. हा झाला एक भाग. कधीकधी जी परिस्थिती समोर आलेली आहे तिला पूर्णतः नकार देऊन त्या परिस्थितीपासून पळ काढणे किंबहुना पलायन करणे हा झाला दुसरा भाग. मात्र असं केल्यानं जे कर्म निर्माण होणार आहे ते मात्र आपला पिछा सोडत नाही, हे आपल्या फार नंतर लक्षात येतं. आज मी PLR केसच्या संदर्भामध्ये असाच एक घटनाप्रसंग आपल्यासमोर मांडणार आहे. माझ्याकडे एक मध्यमवयीन स्त्री PLR session करून घेण्यासाठी आली होती. नेहमीप्रमाणे प्रीटॉकमध्ये समस्या जाणून घेत असताना लक्षात आलं की या स्त्रीच्या पतीचं अलीकडच्या काळामध्ये निधन झालं होतं. पतीच्या निधनाचं जे दुःख होतं त्यातून तिला बाहेर पडता येत नव्हतं आणि काही अनुत्तरित प्रश्नही होते. खरं तर तसं पाहिलं तर कुठल्याही माणसाच्या आयुष्यात जोडीदार जाणं हे खरोखर फार तीव्र आणि टोकदार स्वरूपाचं दुःख आहे. या स्त्रीला या दुःखाला दोनदा सामोरं जावं लागलं होतं. प्रीटॉकमध्ये पुढे लक्षात आलं की ह्या स्त्रीचा हा दुसरा विवाह आहे. पहिल्या विवाहामध्ये तिला फारसं सुख, सौख्य किंवा वैवाहिक समाधान मिळालेलं नव्हतं. अतिशय ताणलेलं हे नातं होतं आणि त्या नात्यामध्ये एका अपत्याची देखील जोडीला भर होती. आपल्या अपत्याकडे पाहत या स्त्रीनं तिचा प्रपंच पुढे रेटत नेला. मात्र पुढे त्या पतीचं काही आजारपणामुळे निधन झालं. पहिल्या पतीच्या निधनानंतर आईवडिलांच्या संमतीनुसार या स्त्रीनं दुसरा विवाह केला. दुसरा विवाह मात्र अतिशय लाभदायक असा या स्त्रीच्या बाबतीत ठरला. पती म्हणून आयुष्यात आलेली दुसरी जी व्यक्ती होती ती आधीच्या व्यक्तीच्या बरोबर 180 अंशाच्या कोनामध्ये विपरीत होती, अर्थात खूप चांगली होती. त्या दुसऱ्या पतीनं या माऊलीची प्रचंड काळजी घेतली. वैवाहिक आयुष्यामध्ये आजवर जे जे या व्यक्तीला मिळालं नव्हतं ते सुख, समाधान, शांतता, स्थैर्य आणि मानसन्मान या दुसऱ्या विवाहामुळे या स्त्रीला मिळाला. आयुष्य जरा कुठे सुरळीत चाललेलं असताना अचानक या दुसऱ्या पतीचं देखील काही आजारपणामुळे निधन झालं.
आता खरा प्रश्न या स्त्रीच्या पुढे उभा राहिला होता आणि त्याचा शोध घेण्यासाठीच तिनं PLRचा मार्ग निवडला. माझ्या आयुष्यामध्ये दोनदा वैधव्य कशामुळे आलं, नेमकं काय कारण आहे हे शोधत ही स्त्री इथपर्यंत आली होती. अर्थात तिचा स्वतःचा गतजन्म आणि पुनर्जन्म या संकल्पनेवरती प्रचंड विश्वास होता आणि याच विश्वासामुळे ती ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये जाऊ शकली. ज्या गतजन्मामध्ये सद्गुरूंनी तिला पोहोचवलं होतं त्या गतजन्मातील घटनाप्रसंग आताच्या आयुष्यातल्या प्रश्नाशी थेट संबंधित होता. तिनं गतजन्मामध्ये स्वतःला एका स्त्रीच्या रूपामध्ये पाहिलं. ही स्त्री विवाहित होती. जो पती तिच्या आयुष्यात त्या जन्मामध्ये होता तो या जन्मातील पहिला पती होता. त्या जन्मामध्ये देखील ते नातं फारसं सुखकारक असं नव्हतं. तो मद्यपान करून, शिव्याशाप देऊन, संशय घेऊन तिला हाणमार करत असे. जमेल तसं तिनं त्याही जन्मात तो त्रास सहन केला. मात्र एका टोकाला आल्यानंतर, असह्य झाल्यानंतर ती घरातून पळून गेली. पळून जाऊन ती थेट पोहोचली जंगलामध्ये. जंगलामध्ये काही चांगल्या लोकांच्या समूहाशी तिचा संपर्क आला. त्यातल्याच एका पुरुषाने सगळी परिस्थिती समजावून घेऊन तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे लग्नही केलं. दुसरं लग्न जे झालं त्याच्यामध्ये ती स्त्री प्रचंड सुखी आणि समाधानी झाली होती. तो पती तिची प्रेमपूर्वक काळजी घेत होता आणि संसार सुखाने चालला होता. काही काळ गेल्यानंतर दुर्दैवानं त्या दुसऱ्या पतीचा अपघातामध्ये तिच्या डोळ्यासमोर मृत्यू झाला. तो आघात इतका प्रचंड होता की तो सहन न होऊन या स्त्रीनं पतीच्या मृत्यूपाठोपाठ स्वतःही आत्महत्या करून देहत्याग केला. गतजन्मामध्ये घडलेल्या दोनही घटनांमध्ये घर सोडतानाही तिनं आहे ती परिस्थिती नाकारून तिथून पळ काढला होता आणि दुसऱ्या पतीचं निधन झाल्यानंतर त्याच्याशिवायचं जगणं मला नको, मी ते नाकारते असं म्हणत आत्महत्या केलेली आहे. दोनही ठिकाणी आहे त्या परिस्थितीला नीट समजून न घेता जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्या निर्णयानं तिच्या कर्माची गती मात्र खुंटत नाही. या जन्मामध्ये तोच कर्माचा पाढा तिच्या मागे आलेला आहे. या जन्मातले दोनही पती हे गतजन्मातील अनुक्रमे पहिला आणि दुसरा पतीच म्हणून तिच्या आयुष्यामध्ये आले आणि त्यांच्याबरोबर तिनं जे कॉन्ट्रॅक्ट केलं होतं किंवा जे काही ठरवलं होतं या जीवांबरोबर मी सुखदुःखांची अशा प्रकारे देवाणघेवाण करेल जी तिने त्या जन्मात टाळली होती ती या जन्मात तिला टाळता आली नाही. पहिल्या लग्नामध्ये लग्न सोडून किंवा मोडून जाण्याची संधी नव्हती, कारण पोटी अपत्य होतं आणि या जन्मात जे संस्कार आईवडिलांचे किंवा स्वतःनी स्वतःवरती जे केलेले होते त्यामुळे तिनं तो विवाह मोडला नाही किंवा ती तिथून निघून गेली नाही. गतजन्मामध्ये दुसऱ्या पतीच्या मृत्यूनंतर तो आघात सहन न झाल्यामुळे तिनं जी आत्महत्या केली होती तशीच परिस्थिती या जन्मातही तिच्यासमोर उभी येऊन ठाकली होती. दुसऱ्या नवऱ्याचं निधन झाल्यानंतर मात्र या स्त्रीचा विवेक सद्गुरू कृपेनं जागृत होता. त्यामुळे स्वतःविषयी काहीही अपायकारक विचार न करता आपल्या बाबतीत जे काही घडलंय त्याचा शोध घेत ती PLRपर्यंत आली. अर्थात PLR सेशनच्या उत्तरार्धामध्ये सद्गुरू कृपेनं त्या स्त्रीला जे मार्गदर्शन आलं होतं ते मार्गदर्शन तिच्या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात करणार होतं. PLR session झाल्यानंतर काही काळाने जेव्हा मी त्यांना भेटले त्यावेळेला त्यांना पाहताच क्षणी माझ्या लक्षात आलं की जे काही त्यांनी सेशनमध्ये पाहिलं होतं, जे काही त्यांना मार्गदर्शन आलं होतं ते त्या त्यांच्या आयुष्यात तंतोतंत पाळत आहेत. स्वतःचा आध्यात्मिक प्रवास तर त्यांचा सुरू आहेच, मात्र त्याचसोबत आपल्यासारख्या अनेकांना त्या आध्यात्मिक प्रवासामध्ये मदतही करतात. या सेशनच्या माध्यमातून काही मार्गदर्शक ठरतील अशा गोष्टी आपल्यासमोर येतात. एक म्हणजे जे काही आपल्या आयुष्यामध्ये घडतं आहे ते माझ्याच कुठल्या तरी कृत्याचा परिणाम म्हणून माझ्यासमोर आलेला आहे याचं भान आपल्याला येतं. हे जर भान आलं तर आपण आपल्या आयुष्यात घडणाऱ्या अयोग्य गोष्टींसाठी दुसऱ्याच्या माथ्यावर खापर फोडायचं बंद करतो. अर्थात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीची जबाबदारी ही आपली आपण स्वतः घेतो आणि पर्यायाने आपण साक्षी बनतो. आहे ती परिस्थिती स्वीकारणं याच्यामध्ये आपला जो विवेक आहे तो पूर्णपणे जागृतावस्थेमध्ये येतो आणि विवेकानं जे घडतंय त्याच्याविषयी कुठलीही तक्रार न करता, कुठलीही रडारड न करता मी ते स्वीकारतो आहे, आनंदाने मी ते घेतलेलं आहे असा भाव ज्यावेळेला आपल्या मनात निर्माण होतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपण साक्षी बनतो. जो मनुष्य साक्षीभावापर्यंत पोहोचला तो सद्गुरू कृपेला प्राप्त झाला. आपल्याही आयुष्यात अशा काही अनिर्णित गोष्टी असतील ज्याची उत्तरं आपण शोधू इच्छित असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क करून आपण भेटीची वेळ निश्चित करू शकता. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.